खूप सुंदर दिसतो आणि असे मागून सुद्धा सुंदर दिसतोय ना, कॉपर पॉलिश सारखा आहे, म्हणजे हा सुद्धा खूप छान आहे. त्या ते नेकलेस कडे सुद्धा घालू शकतात. आणि याच्यामध्ये ही जी डिझाईन दिसते ना तुम्हाला आजूबाजूला हत्तीची डिझाईन आहे, बांगड्या हातामध्ये छान आहे बघा तुम्ही, छान किती सुंदर आहे ना खूप. हाय हॅलो नमस्कार, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार. तर मी तुमच्यासाठी अजून छान असं ज्वेलरी हॉल घेऊन आली आहे. नेकलेस जे मी मीशोवरनं घेतलेले आहेत ते तुमच्यासोबत शेअर करायचे होते मला, तर चला म्हटलं शेअर करूया. तर माझे दोन ऑलरेडी ज्वेलरी हॉल जे आहेत तुमच्यासोबत मी शेअर केलेले आहे आणि एकाच व्हिडिओमध्ये एवढं शक्य नव्हतं म्हणून मी हे पार्ट डिवाईड केलेले आहे. तीन पार्ट मी ज्वेलरीचे बनवलेले आहेत. तर चला आपला हा थर्ड पार्ट आहे आणि छान मी याच्यामध्ये नेकलेस आहेत काही घेतलेले ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. काही नथी मी मागवलेल्या होत्या त्या शेअर करणार आणि काही बांगड्या मी घेतलेल्या आहेत त्या तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर काही लोकल मार्केटमधल्या आहेत बांगड्या वगैरे आणि जे नेकलेसेस आहेत ना ते मी मीशोवरूनच घेतले आहेत, तर ते तुम्हाला मी दाखवते. चला व्हिडिओला सुरुवात करूया, कारण तुमचा वेळ जो आहे तो खूप अमूल्य आहे. आणि सर्वात आधी माझा आवडता नेकलेस जो मला फार आवडला होता आणि मला घ्यायचाच होता, इतका सुंदर असा नेकलेस आहे आणि ग्रीन कलर आहे. ग्रीन कलर तर तुम्ही कुठल्याही ड्रेसवरती घालू शकता, कुठल्याही कलरच्या ड्रेसवरती, कुठल्याही साडीवरती ग्रीन कलर जो आहे तो जातो. आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी डिझाईन वगैरे आहे याची आणि फिनिशिंगसुद्धा खूप छान आहे, स्टोनसुद्धा खूप शाईन करतात आणि कलरसुद्धा खूप छान आहे. याच्यामध्ये जे आहेत ना ह्या ग्रीन स्टोनच्या ऐवजी ना पिंक स्टोनसुद्धा होते, त्यानंतर मरून स्टोनसुद्धा होते, पण मला हा ग्रीन हवा होता म्हणून मी हा ग्रीन घेतला आणि खूप छान आहे. तुम्ही आता जर कोणाला घ्यायचा असेल ना तुम्ही मेहंदीमध्ये, हळदीमध्ये, तुमच्या लग्नामध्ये, एंगेजमेंटमध्ये सुद्धा घालू शकता. आणि बघा किती ब्रॉड आहे, किती सुंदर पूर्ण जो आपला गळा आहे तो याच्याने भरून जातो आणि सुंदर लुक येतो. त्याच्यासोबत मला मांगटीका आणि इयरिंग सुद्धा मिळालेले आहे. तर मांगटीका सुद्धा खूप छान आहे, असा नाजूकसा आहे. हे बघा किती सुंदर दिसतो ना. आणि इयरिंग सुद्धा खूप नाजूक आहे, छान आहेत. कारण आपला नेकलेस जो आहे ना तो नेकलेस जो आहे ना तो आपला ब्रॉड आहे एकदम, म्हणजे हेवी आहे, त्यामुळे जो आहे ना इयरिंग्स आणि आपला मांगटिका नाजूकच असला पाहिजे, म्हणजे जेणेकरून लुक जो आहे तो आपला छान येतो. कारण ना इयरिंग्स आणि नेकलेस एकदम मोठे असले ना तर ते छान नाही दिसत, म्हणून थोडंसं बॅलन्स असलं पाहिजे. हा माझा फर्स्ट आवडता, खूप छान आवडता नेकलेस आहे. त्यानंतर मी मीशोवरनं हा मोतीचा नेकलेस मागवला होता, ज्या ज्याच्यामध्ये छान असे कुंदन आहेत, मोती आहेत आणि पर्ल्ससुद्धा लावलेले आहेत आणि हा प्युअर छान असा कुंदनचा नेकलेस आहे. तुम्ही बघू शकता बॅक साईडने ओळखलं जातं की हा कुंदन आहे का, तर छान असे मागून सुद्धा त्याला हे केलेलं आहे जेणेकरून ते टुचत नाही आणि खूप सुंदर लुक येतो, नाजूक असा आहे. याच्यामध्ये कलर ऑप्शन सुद्धा आहेत, तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसतोय ना, एकदम छान दिसतोय आणि क्वालिटी वगैरे तर खूप छान आहे, फार छान आहे. आणि याच्यासोबत इयरिंग्स सुद्धा छान मिळालेले आहेत, तुम्ही नुसते इयरिंग्स सुद्धा घालू शकता. हा लॉंग खाली असा हे दिला आहे कुंदनचा स्टोन आणि इथे छान असे बीट्स लावलेले आहे कुंदनचे, सॉरी व्हाईट पर्ल लावलेले आहेत. तर हा सेकंड नेकलेस आहे माझा, आता हळदी कुंकूला घातलेला होता. खूप छान दिसतो हा सुद्धा आणि क्वालिटी पण खूप छान आहे, काही कॉम्प्रोमाइज नाहीये. हा तर खूपच स्वस्त आहे आणि क्वालिटी एक नंबर आहे, कॉम्प्रोमाइज कुठल्याच गोष्टीमध्ये नाहीये. असा नेकलेस तुम्हाला मीशो शिवाय कुठेही मिळू शकत नाही स्वस्तामध्ये आणि छान क्वालिटीमध्ये. तर हे बघू शकता, हा सुद्धा खूप छान आहे. कॉपर पॉलिश सारखा आहे, म्हणजे जो आपण म्हणतो ना गेरू पॉलिश टाईप, थोडंसं जास्त गेरू पॉन गेरू पॉलिश पण नाही आहे, एकदम छान सटल असा कलर आहे याचा. आणि इथे जो आहे ना मोरपंखी, हे जे कलरचे बीट्स दिसत आहे ना तुम्हाला, ते मोरपंखी आहे. आणि याच्यामध्ये कलरसुद्धा आहे अवेलेबल बरं का, पण मला हा कलर हवा होता माझ्या साडीवरती. आणि इथे छान असे बारीक जे आहेत ना ते मोती लावलेले आहेत, खूप सुंदर दिसतो घातल्यानंतर, तुम्ही बघू शकता है ना किती सुंदर दिसतोय. तर हा घेतलेला होता, याच्यामध्ये कलर अवेलेबल होते, पण आता हे अवेलेबल आहेत का नाही ते मला माहीत नाही. याच्यासोबत जे आहेत ना इयरिंग्स खूप मोठे मिळालेले आहेत, तर ते मला आवडत नाही घालायला, तर मी याच्यासोबत ना दुसरे इयरिंग्स घालत असते. हे बघा, इयरिंग्स खूप मोठे आहे, फक्त ना असे मग नेकलेस नाही घालावा लागणार, जर इयरिंग्स घातले ना तर हे नेकलेस नाही घालावा लागत. मग इयरिंग्स आणि नेकलेस घातले ना तर खूप असा बटबटीत दिसतो, म्हणून मी इयरिंग्स घालत नाही ह्या नेकलेससोबत. मी दुसरी इयरिंग्स घेतलेले आहे, ते तुम्हाला दाखवते स्टडमध्ये, तर हे छान दिसतात बघा, हे घेतलेले आहेत, तर हे सुंदर दिसतात त्याच्यामध्ये. हा मी I think तुमच्यासोबत शेअर केला होता, पण म्हटलं चला आता पर्ल्समध्ये दाखवते, तर हा सुद्धा दाखवते. तर हा सुद्धा खूप छान आहे. इथे व्हाईट आणि ब्ल्यू कलरचे पर्ल्स आहे, नेव्ही ब्ल्यू कलरचा ते स्टोन दिलेला आहे, मध्ये जे आहे ते इथे कुंदन लावलेले आहेत आणि ब्ल्यू कलरचा स्टोन आहे. हा सुद्धा चोकरच आहे, खूप सुंदर दिसतो हा घातल्यानंतर बघा है ना. याचे इयरिंग्स तर मला फार आवडतात, खूप छान आहे याचे इयरिंग्स सुद्धा आणि नाजूक आहे, तुम्ही नुसते सुद्धा याला वेअर करू शकता. खूप सुंदर आहे आणि क्वालिटी सुद्धा खूप छान आहे. याला घेऊन तर मला एक दीड वर्षापेक्षा जास्त झाला असेल.
क्वालिटी एक नंबर आहे याची सुद्धा. आणि अजून पर्ल्समध्ये लॉंगमध्ये मी घेतलेला आहे हा, तर मी खूप वर्षापासून यूज करते आहे. क्वालिटी खूप खूप छान आहे, तुम्ही बघू शकता बघा. आणि बारीक जे हे पर्ल्स असतात ना त्याच ते नेकलेस फार छान दिसतात आणि त्याचे जास्त ट्रेंड आहे आता. तर हा ना शॉर्टमध्ये होता पण मला लॉंग ह हवा होता, तर मी याला काय केलं ना अशी दोरी लावून घेतलेली आहे जेणेकरून तो लॉंग होऊन जातो. इथे जे आहे कुंदनचं पूर्ण काम केलेलं आहे आणि बीट खाली जे आहे ते मोती लावलेले आहेत, मध्ये सुद्धा मोतीचं काम केलेलं आहे. खूप सुंदर दिसतो हा सुद्धा. हा त्यानंतर याच्यावरती जो आहे ना हा नेकलेस जर घातला ना तर याचंही लुक खूप छान येतं. याच्यासोबत इयरिंग्स मिळालेले आहेत, पण ते इयरिंग्स मी दुसऱ्या याच्यात ठेवले, त्याचे इयरिंग्स खूप मोठे आहेत. दोन असे ब्रॉड कडे आहेत आणि हे आजूबाजूला असे बारीक असे कडे दिलेले आहेत त्यांनी, तर खूप छान दिसतात बघा. हे घालून दाखवते तुम्हाला जेणेकरून समजेल, है ना. तुम्ही नुसते असे कडे सुद्धा घालू शकतात आणि याच्यामध्ये जे आहेत बांगड्या सुद्धा टाकून घालू शकतात, सेट बनवू शकतात, तर खूप सुंदर असा दिसेल. तर मला फार आवडले. पूर्ण कुंदन आहे याच्यामध्ये आणि स्टोनचंही काम केलेलं आहे बारीक थोडंसं आजूबाजूला. हा एक मी पेर घेतला होता, ह्या ग्रीन कलरमध्ये मागवलेल्या होत्या आणि ह्या पूर्ण एडीमध्ये नाही आहे. ही जी डिझाईन दिसते ना तुम्हाला ही ही इथे ना स्टोन वगैरे नाही आहे, फक्त पॉलिश केलेली आहे एडीची. आणि हा जो स्टोन आहे ना एक, हा एडीचा इथे ग्रीन स्टोन लावलेला आहे. याच्यामध्ये कलर ऑप्शन सुद्धा आहेत आणि हे दोन मध्ये मला मिळा मिळाले होते साडेतीनशे रुपयाला दोन पेर, दोन बँगल्स मला मिळालेले आहेत. याच्यामध्ये प्युअर स्टोनमध्ये सुद्धा होते पण ते महाग जात होते. एक सेट मी मागवलेला आहे प्युअरमध्ये, तर तुम्हाला दाखवते पिंक कलरमध्ये. तर बघा हा मागवलेला आहे मी पिंक कलरमध्ये. हा प्युअर स्टोनमध्ये, प्युअर एडीमध्ये आहे. म्हणजे हे आजूबाजूला जे पिंक कलरच्या आजूबाजूला दिसतंय ना तुम्हाला, हे पूर्ण बारीक जे स्टोन आहे आणि इथे सुद्धा स्टोन आहे. आणि याची प्राइस जी आहे ना ते साडेसातशे रुपये होती, पण सेल चालू होता तेव्हा मागवले होते, ते मला पाचशे रुपयाला हे मिळाले होते, पण आता याची प्राइस जी आहे ते साडेसातशे रुपये आहे. गोल्डमध्ये आहे, दोन कडे आहेत, ब्रॉड आहेत, खूप छान दिसतात साडीवरती. याच्यावरती ना अशी हत्तीची डिझाईन बनलेली आहे, तुम्हाला दिसत असेल तर, है ना. हत्तीची डिझाईन आहे, स्टोन आहे त्याच्यावरती पिंक कलरचे आणि छान क्वालिटी वगैरे छान आहेत. मला वाटतं अडीचशे रुपयाला काहीतरी दोन मला हे मिळाले होते. बघ घातल्यानंतर किती छान दिसतं ना, मस्त आहे. त्यानंतर हे जे बांगड्या आहेत ना हे आम्ही त्या काकूकडनं घेतल्या होत्या, पण मीशोवरती सुद्धा हे अवेलेबल आहेत अशा सेम बांगड्या मी बघितलेल्या आहे. आणि प्राईस सेम एक्झॅक्टली तीच आहे ज्या मी त्या काकूकडनं घेतल्या होत्या त्या. तर मध्ये ही जी ब्रॉड आहे आणि आजूबाजूला अशा बारीक बांगड्या दिलेल्या आहेत, ह्या पण सेटमध्ये घालायला खूप छान दिसतात. आणि पिंक कलरचे स्टोन आहे, तिथे कलर केलेला आहे ब्ल्यू पिंक कलरमध्ये असा. तर हे सुद्धा क्वालिटी खूप छान आहे, मीशोवरती सुद्धा अवेलेबल आहे ते. आणि ह्या ज्या मोतीच्या बांगड्या आहेत ना, ह्या मी मीशोवरूनच मागवलेल्या आहेत. याला अशी चाबी आहे, चाबी उघडते पण चाबी उघडण्याची काही गरज नाही, डायरेक्ट जातात त्या हातामध्ये. हे बघा, त्या याच्यासारख्या दिसतात, आपले तोडे असतात ना, तोड्यासारख्या दिसतात ह्या बांगड्या, खूप सुंदर आहे. साडेतीनशे रुपयाला दोन मागवलेल्या होत्या मी. नंतर मी काही मीशोवरनं फिंगर रिंग्स मागवल्या होत्या एडीच्या, मला तीनच्या सेटमध्ये मिळालेल्या होत्या आणि खूप क्वालिटी छान आहे. बघू शकता ग्रीन असा इथे स्टोन आहे आणि आजूबाजूला एडीचं काम केलेलं आहे, डिझाईन वगैरे खूप छान आहे. बघा तुम्ही, छान दिसतंय ना. आणि ही एक वेगळ्या डिझाईनची पूर्ण स्टोन वर्क केलेला आहे, छान फ्लावरची डिझाईन आहे आणि हे सुद्धा फार छान दिसतं. हे बघा, खूप सुंदर आहे. याच्यासोबत अजून एक मिळालेली आहे. हा तीनचा सेट मला मिळालेला होता, मला वाटतं दीडशे किंवा एकशे ऐंशी रुपयामध्ये हे तीनचा सेट मला रिसीव्ह झालेला आहे. तुम्हाला घालून दाखवते म्हणजे कळेल जेणेकरून तुम्हाला. हे बघा, असे हे तीनचा सेटमध्ये मिळालेला होता आणि क्वालिटी खूप चांगली आहे याची. त्यानंतर मी हे जी रिंग आहे ना, ही त्या काकूकडनंच घेतली होती, ही सुद्धा खूप छान आहे आणि अशा मोठ्या फिंगर रिंग्स ना खूप छान दिसतात बघा. तर बघा ही सुद्धा खूप छान आहे ना, मस्त. ही सुद्धा मला फार आवडतात मोठ्या फिंगर रिंग्स. त्यानंतर ही मी सुद्धा मीशोवरनं मागवली होती एडीची, पिंक कलरची. हे बघा पिंक कलरची, कारण मी पिंक कलरचा नेकलेस मागवलेला होता माझ्या साडीवरती, कारण मला हा नेकलेस मागवलेला होता. I think मी तुमच्यासोबत शेअर केला होता हा. मी हा तर काकूकडनंच घेतला होता, पण मीशोवरती सुद्धा अवेलेबल आहेत. हा खूप नाजूक असा नेकलेस आहे ना, एडीमध्ये आहे. तर मी हा सेट केला होता पूर्ण, तर छान. आणि हा माझा एडीचा नेकलेस हा माझ्या रिसेप्शनमध्ये घेतला होता, खूप मस्त दिसायचा आणि खूप महाग होता तेव्हा. हा घातल्यानंतर खूप छान दिसतो. तर मी तर ही सुद्धा एक फिंगर रिंग्स आहे आणि खूप छान दिसते. हे मोती मोत्याची आहे आणि जेव्हा आपण मोतीचे दागिने घालतो ना त्याच्यावरती खूप छान दिसते बघा. असे हे बघा इथे लटकन आहे, असे बोटांवरती ते लटकतं आणि असे दोन छान असे करण फुलांचे डिझाईनची दिलेले आहेत. खूप सुंदर दिसते ही सुद्धा. मीशोवरनं घेतली होती, ही सुद्धा खूप छान दिसते. हे बघा दिसतंय का व्यवस्थित? मीशोवरनं घेतली होती ही आणि ही मी लोकल मार्केटमधून घेतली होती.
दिसते व्यवस्थित. ही लोकल मार्केटमधनं घेतली होती. ही मी मीशोवरनं आता मागवलेली होती, हिला काही घातली नाही मी एक वेळाही सुद्धा. की सुंदर आहे ना, खूप सुंदर आहे आणि छान आहे. प्राईससुद्धा छान मिळाली होती, रिजनेबल. मी हे स्टोनमध्ये मागवली होती, पण हिची साईज मला लहान हवी होती ना, याची साईज मोठी देऊन दिली त्यांनी खूप जास्त. ही मागवली होती बघा, ही स्टोनमध्ये आहे, राऊंडमध्ये, खूप सुंदर दिसते ही सुद्धा. पण मला वाटलं लाई लहा साईज जी आहे ती लहान येईल, पण ही खूप मोठी येऊन गेलेली आहे. मला लहान साईजची हवी होती आणि त्याची जे एक्सचेंज डेट जी आहे ना ती चालली गेली होती, म्हणून मी एक्सचेंज केली नव्हती. म्हटलं चला आपण कधीतरी एक वेळा यूज करून बघू हिला. कलरमध्ये आहे, हे बघू शकता, खूप छान आहे ही सुद्धा. व्हिडिओ आवडला असेल, ज्वेलरी आवडली असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर तुम्हाला घ्यायची असेल यातली एकही ज्वेलरी तर कमेंट नक्की करा, मी तुम्हाला लिंक जी आहे ते प्रोव्हाइड करून देईन, नक्की शेअर करेल. आणि व्हिडिओ आवडला असेल, ज्वेलरी आवडली असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर तुम्हाला घ्यायची असेल यातली एकही ज्वेलरी तर कमेंट नक्की करा, मी तुम्हाला लिंक जी आहे ते प्रोव्हाइड करून देईन. असेच छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईल. जर तुम्ही व्हिडिओ भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.